मी काय म्हणतोय, रात्री मनीषा ताईचा फोन येलो. फोन येऊन आमका सांगितलं की दुसऱ्या दिवशी आमच्याकडे यावा. मग सगळेजण सकाळी आम्ही उठक मनीषा ताईकडे गेलो. जांभळा झाड तिकडे भरपूर. मग एक काठी मारून बघितले, पण काठी काय जांभळाक लागवायची नाही, पण एक दोन जांभळा पडली. मग तशीच मनीषा ताई आम त्यांच्या बागेत घेऊन गेली. बागेत आमका बाव बीव दाखवला आणि नारळाची झाडं भरपूर होती. मग त्या झाडावर मी कसं बसं चढलंय आणि चार पाच नारळ काढत होतंय. आणि मुंग्या एवढे भरपूर ना वर, तरी पण चार पाच नारळ काढले मी. काढून पटापट उतारले खाली. आणि जीन्स घालून काय चढता येत नव्हता, तरी पण चढलंय. मग पाच सहा शेळी काढलंय आणि सगळेजण शेळी फोडायला कोयती आणायची वाट बघत होते. आणि भरपूर दिवसानंतर माका ही पुस्तकातली पानं दिसली. मग डिगूक आमच्या तिकडे नारळ फोडूचं काम दिलेला. नारळ फोडूच्या आधी तिकडे लय मेंबर वाट बघत होते. बाबून तसाच शिरा वर तोंडाक लावला. परण्यान नारळाचं पाणी मग तांब्यात काढून घेतला. मग डिगू इकडे खोबरा काढत होतो. मग खोबरा प्रत्येकाक वाटला. मी पण एक खोबरा घेतलाय. राहूक आमच्या खोबरा खय लय मस्त लागत होता, गोड गोड लागत होता. राहू म्हणता माका अजून हवा. मग नंतर आम्ही आलो जांभळा काढू. जांभळा काढता काढता माझ्या हातात ना फांदीच तुटली. मग परण्यान खाली कागद हातरला आणि जांभळा पाडत होतो. मग नंतर दोघं भाऊ बघा कसं तुळशी लग्नात कसं उभं राहतात पडदं घेऊन, तसं उभं राहिलं. बघा किती जांभळा काढला होते. वहिनी मग आमची पिशवी घेऊन इली आणि घरी घेऊन इली जांभळा. मग मनीषा ताईने जोक बोलवला. जोक पण कालवा मटण मिटण होता.